नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, नवरात्र म्हणजे नक्की काय? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया नवरात्रीतील 9 दिवसांचे महत्त्व आणि प्रत्येक देवीची माहिती. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. नवरात्र या शब्दाचा अर्थ आहे 9 रात्री. या 9 दिवसात देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना केली जाते. या सणामागे एक कथा सांगितली जाते. महिषासूर नावाच्या राक्षसाने संपूर्ण जग त्रस्त केले होते. त्याचा अंत करण्यासाठी देवी दुर्गेने अवतार घेतला. 9 दिवस चाललेल्या युद्धानंतर देवीने महिषासुराचा वध केला. म्हणूनच नवरात्र हे चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून साजरे केले जाते. नवरात्राला धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक असे तिन्ही महत्त्व आहे. धार्मिक महत्त्व: देवी दुर्गेची उपासना केल्याने आपल्याला दैवी शक्ती आणि संरक्षण मिळते. आध्यात्मिक महत्त्व: या काळात लोक उपवास करतात, भजन करतात आणि साधना करतात. सामाजिक महत्त्व: हा सण आपल्याला एकत्र आणतो, आनंद आणि भक्तीचा माहोल निर्माण करतो. नवरात्रात दररोज एका विशिष्ट देवीची पूजा केली जाते. त्या या आहेत. नवरात्राच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची कन्या असलेली ही देवी नंदीवर आरूढ असून तिच्या हातात त्रिशूल आणि कमळ आहे. ती स्थैर्य आणि भक्तीचे प्रतीक मानली जाते. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिच्या हातात जपमाळा आणि कमंडलू आहे. ती तपश्चर्या, संयम आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे. ती सिंहावर आरूढ आहे. देवी चंद्रघंटा शौर्य, पराक्रम आणि संकटावर विजयाचे प्रतीक आहे. नवरात्राच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. 8 हातांनी सजलेली ही देवी विश्वाची सर्जक मानली जाते. तिच्या तेजामुळे सृष्टीला आरंभ झाला असे मानले जाते. पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. आपल्या कुशीत कुमार कार्तिकेयला घेऊन सिंहावर आरूढ असलेली ही देवी मातृत्व आणि करुणेचे प्रतीक आहे. नवरात्राच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. सिंहावर आरूढ होऊन हातात तलवार घेतलेली ही देवी दानवांचा संहार करणारी आणि पराक्रमी शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्राच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. काळ्या वर्णाची उग्र रूप धारण केलेली ही देवी अंधकाराचा नाश करून भक्तांना भयमुक्त करते.
नवरात्राच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या वर्णाची, शांत आणि करुणामय ही देवी बैलावर आरूढ आहे. ती भक्तांना शुद्धता, शांतता आणि सुख प्रदान करते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ती कमळावर विराजमान असून भक्तांना आठ सिद्धी आणि नवनिधीचे वरदान देते. सर्व सिद्धी प्रदान करणारी ही देवी पूर्णत्वाचे प्रतीक आहे. ही होती नवरात्रीच्या 9 दिवसांची माहिती. या नवरात्रीत देवीच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी लाभो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.